श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर पहा, रात्रंदिवस कष्ट करताय, अगदी रात्रीचा दिवस करताय, घरातील लहानांपासून वृद्धापर्यंत प्रत्येकजण काबाड कष्ट करतोय, तरीही घरामध्ये पुरेसे पैसे येत नाही. आलेले पैसे काही स्थिर रूपाने वास्तव्य करत नाही किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. खूप मेहनत करताय, पण त्या मेहनतीला आपल्या नशिबाचं, आपल्या भाग्याचं जी काही साथ आहे ती साथ भेटत नाही. आणि ही साथ न भेटल्यामुळं ती लक्ष्मी ही घरातून कधी बाहेर जाते हेही समजत नाही. आपणा सर्वांना माहिती आहे, माता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. माता लक्ष्मीला स्थिर करणं किंवा एका ठिकाणी तिला थांबवून ठेवणं शक्य नाहीये. परंतु जर तिला थांबवून ठेवायचं असेल, एका ठिकाणी स्थिर करायचं असेल, तर निश्चितच आपल्याला घरामध्ये काही बदल करावे लागतील. काही उपाय, काही सेवा, काही तोडगे जर केले तर हे सहज शक्य आहे. आपण लाख नाही, हजार नाही, हजार नाही, लाख नाही तर करोडोमध्ये आपण निश्चित कमवू शकतो. निश्चित आपण आपली सेविंग करू शकतो. निश्चित आपल्याला जे हवं आहे ते सर्व काही आपण मिळवू शकतो. पहा, माणूस हा इच्छाशील प्राणी आहे असं म्हणायलाही हरकत नाही. माणसाची एक इच्छा पूर्ण झाली की त्याची दुसरी इच्छा लगेच तयारच असते. दुसरी इच्छा पूर्ण झाली की तिसरी इच्छा तयार असते. माणसाचं जसं उत्पन्न आहे, जसे इन्कम आहे, त्यानुसार तो माणूस खर्च करायला शिकतो. त्यानुसार माणसाच्या गरजा ह्या वाढत जातात. परंतु या गरजा पूर्ण करण्यासाठीही तितका पुरेसा पैसा असणं शक्य आहे. त्यामधील आजारपण म्हणा, मुलांचे शिक्षण म्हणा, घर खर्च म्हणा, त्याचप्रमाणे ट्रॅव्हलिंग म्हणा, त्याचप्रमाणे इतर काही सेविंग वगैरे असतात, त्या सर्वसाठी पैसा तितका येणं गरजेचं आहे. आणि हा पैसा येतोय पण स्थिर टिकत नाही किंवा पैशाची आवक अचानकपणे कमी होतीये. आपल्याच बाबतीत असं का होतं? आपल्यालाच आपलं नशीब का साथ देत नाही? आपण सर्व काही देवधर्म करतो, सर्व काही करतो, परंतु आपल्याच बाबतीत का? देवारे माझ्याच बाबतीत असं का? असं आपण नेहमी म्हणतो. माझ्या बरोबरचा जो कोणी माझा मित्र आहे, रिलेटिव्ह आहे, हा तर देवाधर्माचं काही करत नाही, काहीच नाही, तरीही याच्या जीवनामध्ये एवढं सर्व छान का बरं? याने असं कोणतं पुण्य केलेलं आहे, याचं नशीब कुठं फळाला आलेलं आहे, असं एक नऊ हजार विचार आपल्या मनामध्ये येऊन जातात. आपलंही नशीब फळाला येण्यासाठी निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा, निश्चित तुमच्या जीवनाचंही चांदी नाही तर सोनं होईल. अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल.
हा जो उपाय आहे हा उपाय घरातील कोणीही करू शकतो, अगदी पुरुष महिला कोणीही. हा उपाय तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे, कारण आपणा सर्वांना माहिती आहे मंगळवार आणि शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित दिवस आहे आणि धनप्राप्तीचे, लक्ष्मीप्राप्तीचे जे कोणते उपाय करायचे आहेत हे उपाय करताना माता लक्ष्मीला प्रथम प्रसन्न करणं खूप गरजेचं असतं आणि माता लक्ष्मीचे हे दोन वार अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला हे उपाय आपल्याला या दोनही दिवसापैकी कोणत्याही एका दिवशी करायचे आहे. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. पहा, जो तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहे तो तेलाचा केला तरी चालेल, परंतु जर शुद्ध गाईचं तूप जर भेटलं आणि शुद्ध गाईचं तूप घालून जर दिवा प्रज्वलित केला तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे लाल रंगाचा एक छोटासा कपडा किंवा लाल रंगाची एक पोटली. आता ही पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळते. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे शाबित लवंग. अख्खी जी शाबित लवंग असते ही एकच लागणार आहे. अख्खी शाबित लवंग. शाबित लवंग म्हणजे काय, ज्या लवंगेला पुढे बोंड असते त्याचप्रमाणे फूल असतं, कुठेही तुटलेले फुटलेले नसते, तिला शाबित लवंग आपण म्हणतो. मसाल्याच्या साहित्यामध्ये आपण सहज वापरतो, त्यामधून व्यवस्थितरित्या पाहून घ्या. ही लवंग घेताना तिला आपला पिरियडमध्ये, सुतकामध्ये किंवा विटाळामध्ये हात लागला नाही याची काळजी घ्या. जर तसं काही झालं असेल तर नवीन बाजारातनं 10-20 रुपयाच्या लवंगा घेऊन या. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे कमळाची जी बी असते, कमल बीज असं सुद्धा म्हटलं जातं, किंवा कमळाची बी जी आहे ती तुम्हाला लागणार आहे. आता जिथे बी बियाणं वगैरे भेटतं किंवा नर्सरी आहे त्या ठिकाणी तुम्हाला ही <coughs> कमळाची बी सहजरित्या मिळून जाईल. एकच बी तुम्हाला लागणार आहे. हे सर्व साहित्य एकत्रित घेऊन तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ हातपाय धुवून एक स्वच्छ आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला येथे अजून एक साहित्य सांगायचं राहिलं, अत्तर लागणार आहे. अत्तर शक्यतो हिना अत्तर भेटलं तर अतिशय उत्तम, नाही भेटलं तर गुलाब अत्तर किंवा मोगरा अत्तर जरी घेतलं तरीही चालेल. पुन्हा लागणार आहे तुम्हाला 100 रुपयाची किंवा 50 रुपयाची अगदी करकरीत कोरी अशी नोट लागणार आहे. कुठेही फाटलेली, कुठेही तुटलेली किंवा कुठेतरी तिला थोडंसं बीळ वगैरे पडलेलं आहे किंवा कुठून तरी कट गेलेला आहे, मळलेली अशी नोट चालणार नाही. त्यावरती काहीही लिहिलेलं नको. भरपूर नोटा अशा असतात की त्याच्यावरती भरपूर काही लिहिलेलं असतं, असं नाही. तर कोरी करकरीत व्यवस्थित अशी नोट तुम्हाला 50 किंवा 100 रुपयाची लागणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सर्व घेऊन देवघराच्या समोर बसायचं. सर्वप्रथम जो दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा, त्यामध्ये तूप किंवा तेल टाकायचं, 2 वातीची एक वात करायची आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं. हे जे काही साहित्य घेतलेलं आहे हे साहित्य तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट किंवा चौरंग ठेवा, त्या चौरंगावरती पाटावरती सर्व साहित्य ठेवायचं. त्यावरती थोडंसं गंगाजल शिंपडून घ्या. गंगाजल नसेल तर गुलाब पाणी निश्चित असेल, गुलाब पाणी थोडंसं शिंपडून घ्या. त्यानंतर ना धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्या. ओवाळून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, जो लाल रंगाचा कपडा किंवा पोटली घेतलेला आहे तो चौरंगावरती किंवा पाटावरती एका साईडला ठेवा.
त्यानंतर ना जी नोट मी तुम्हाला सांगितली 50 किंवा 100 रुपयाची, ही नोट काढायची, ही त्या वस्त्रावरती किंवा त्या कपड्यावरती ठेवायची. ह्या नोटीला तुम्हाला बरोबर मधोमध अत्तरचा 1-2 असा टिपके दोन्ही साईडला लावून घ्यायचे. हे पूर्ण हाताने त्यावरती स्प्रेड करायचं. दोन्ही बाजूला, नोटीच्या दोन्ही बाजूला, ह्या बाजूला आणि ह्या बाजूला, दोन्ही बाजूला तुम्हाला अत्तर व्यवस्थित अशी चोळून घ्यायची. चोळून घेतल्याच्यानंतर प्रत्येक पार्टला प्रत्येक ठिकाणी अत्तर लागली पाहिजे याची काळजी घ्या. त्या पूर्ण नोटीला दोन्ही बाजूने अत्तर लावून घ्यायची. अत्तर लावून झाल्याच्यानंतर ही नोट थोडीशी सुकू द्या. नोट सुकल्याच्या नंतर ना तुम्हाला जी कमळगट्ट्याची मी बी सांगितली किंवा कमळगट्टा म्हणा किंवा कमळाच्या फुलाची जी बी सांगितली ती बी त्यावरती ठेवायची. त्यानंतर जी शाबित लवंग सांगितली ही एक शाबित लवंगसुद्धा यावरती ठेवायची. त्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे माता लक्ष्मीला लक्ष्मी स्तोत्रम, लक्ष्मी स्तोत्र अतिशय अतिशय प्रिय आहे. तर लक्ष्मी स्तोत्राचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक जपमाळ ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः किंवा माता लक्ष्मी माते की जय, माता लक्ष्मी माते की जय, माता लक्ष्मी माते की जय, माता लक्ष्मी माते की जय या मंत्राची एक जपमाळ तुम्हाला घ्यायची आहे. जपमाळ घेऊन झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, कनकधारी स्तोत्र सर्वांना माहिती आहे. कनकधारी स्तोत्राचं जे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कनकधारी स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्या नंतर ही जी नोट आहे ना ती सुकलेली असणार तोपर्यंत ही नोट तुम्हाला गोल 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 करत अशा पद्धतीने राऊंड करत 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 गुंडाळायची आहे. ही एक लवंग आणि त्यामध्ये ठेवलेली कमळाची बी ही त्यामध्येच ठेवायची. हे त्यामध्ये ठेवूनच तुम्हाला काय करायचे आहे, नोट पूर्ण गुंडाळायची आहे. नोट गुंडाळून झाल्याच्या नंतर दोन्ही साईडचे जे कोपरे आहेत ते कोपरेसुद्धा आतमध्ये दुमडायचे, जेणेकरून ती लवंग आणि कमळाची जी बी आहे ती बाहेर येणार नाही. त्यानंतर ह्या नोटीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावताना, नोटीला हळदी कुंकू लावताना हळदी कुंकू प्रथम आपल्या कपाळाला बरोबर लावून घ्यायचं. कपाळाला लावून घेतल्याच्या नंतर माता लक्ष्मी स्वरूप ही जे आपण हे जो काही उपाय केलेला आहे या नोटीला लावायचं. ह्या नोटीला लावल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ही नोट तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला माता लक्ष्मीला आव्हान करायचं आहे की हे माता लक्ष्मी, माझ्या घरामध्ये अशी स्थिर रूपाने वास्तव्य कर, माझ्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता पडून देऊ नको, चहू बाजूने हसत खेळत माझ्या घरामध्ये लक्ष्मी येऊ दे आणि स्थिर रूपाने तू माझ्या घरामध्ये वास कर. एवढंच बोलायचं आहे. एवढं बोलून ही जी नोट आहे ही रोज तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची, रोज कंटिन्यू सोबत ठेवायची आहे. जर तुम्ही घराच्या बाहेर जाताय तर तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवा किंवा तुमचा उद्योग व्यवसाय आहे तर तुम्ही तुमच्या उद्योग व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये जरी ही नोट ठेवली तरी अतिशय उत्तम. तुमच्या घरातील तिजोरीमध्ये जरी ठेवली तरीही चालेल.
43 दिवस कंप्लीट 43 दिवस तुम्हाला ही नोट तुमच्या सोबत ठेवायची, दिवसभर सोबत ठेवायची. रात्री झोपताना स्वामीच्या समोर ठेवायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे झालं, आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आणि ही नोट काय करायची आहे पुन्हा सोबत घेऊन जायची. किंवा रात्रीची जर तुम्ही तुमच्या गल्ल्यात किंवा तिजोरीमध्ये जरी ठेवून दिली, तुमच्या कपाटात जरी ठेवून दिली तरीही चालेल किंवा देवघरात जरी ठेवली तरीही चालेल. ही नोट ठेवून द्यायची. 43व्या दिवशी काय करायचं आहे, ही नोट तुम्हाला घ्यायची आणि तुमच्या जवळपास जिथे कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल, तुमच्या गावात नसेल, वाडी वस्तीवरती असेल किंवा शेजारच्या गावात वाडी वस्तीवरती असेल तर तेथे ही नोट घेऊन जायचं. तेथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, ही जी नोट आहे ही तेथील दानपेटीमध्ये टाका किंवा माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केली तरीही चालेल. तेथे अर्पण करायची, साष्टांग नमस्कार माता लक्ष्मीला करायचा आणि डायरेक्ट तुम्ही जे काही कामासाठी चाललेले आहात ते करा किंवा डायरेक्ट घरी आलात तर अतिशय उत्तम. अशा प्रकारे तुम्हाला ही नोट कंप्लीट 43 दिवस सोबत ठेवायची आहे. 43व्या दिवशी ही नोट तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही उपाय कराल त्यावेळेस तुम्ही स्वतःहून कमेंट्समध्ये सांगाल की ताई, आमच्या जीवनातील जे काही धनाशी रिलेटेड किंवा लक्ष्मीशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम होते ते हळूहळू सॉल्व्ह होताना आम्हाला दिसत आहे. लक्ष्मी येण्याचे मार्ग रिकामे होताना दिसत आहे किंवा खुले होताना दिसत आहे. लक्ष्मी प्राप्तीमध्ये ज्या काही समस्या, अडथळे, संकटे येत होती ती सर्व दूर होताना दिसत आहे. घरातील वातावरण, उद्योगधंद्यातील वातावरण पॉझिटिव्ह होताना दिसत आहे. निश्चित पैशाला पैसा लागत आहे. आमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होताना आम्हाला दिसत आहे. इतका छान, इतका प्रभावी उपाय आहे, निश्चित करा. तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये, नोकरी धंद्यामध्ये प्रमोशन, इन्क्रीमेंट, प्रगती होण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. खरंच हा उपाय करा. कोणतीही महिला त्यांच्या पतीसाठी, घरासाठी करू शकते. पुरुष आपल्या म्हणजे पूर्ण घरासाठी, स्वतःच्या नोकरी व्यवसायासाठी सुद्धा हा उपाय करू शकतो. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओ होता होईल तितके शेअर करा. व्हिडिओला तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही, व्हिडिओला लाईक करत चला. त्याचप्रमाणे छान छान कमेंट्स करत चला. तुमच्या छान छान कमेंट्समुळे मलाही छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला छान वाटतं. व्हिडिओ जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत निश्चित पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातही बदल होतील. त्यांनी केलेल्या सेवा, त्याचं फळ निश्चित तुम्हालाही मिळणार आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजलीच असेल. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.